अकोल्यातल्या पळसो बडे गावात रात्री जेवण करून झोपी जाताच एकोणीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. घरात गाढ झोपेत असताना हे घडलं. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रुपाली गोवर्धन खांडेकर असं या मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव आहे. अकोल्यातील पळसो बडे या गोवर्धन खांडेकर यांचं कुटुंब राहतं. गोवर्धन खांडेकर यांची मुलगी रुपाली रात्रीच्या सुमारास हाताच्या बोटावर झोपेत काहीतरी चावलं असावेत अशी गाढ झोपेत असताना जाणीव झाली. ती झोपेतून जागी होताच तिच्या निदर्शनास साप दिसून आला. त्यामुळे घरातील सर्व खळबळजनक जागे झाले आणि कुटुंबियांच्या सर्वांच्या मनात भीती बसली. तात्काळ उपचारासाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात तिला दाखल करण्यात आले. दरम्यान रुपाली हिला विषारी मण्यार जातीचा साप दंश केल्यानं तिची प्रकृती खालावत गेली, अर्थातच चिंताजनक झाली. अखेर उपचारादरम्यान रुपालीची प्राणज्योत मावळली. मृत रुपाली सुसंस्कृत व सुस्वभावी होती. या घटनेनंतर पळसोबडे गावात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान सर्पदंशाच्या घटनेनंतर गावात भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्याच्या काळात सर्पदंश घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे गावकऱ्यांनी सतर्कता ठेवावी असं आवाहन आरोग्य विभाग आणि जिल्हा प्रशासनानं दिलंय.